कबुतरखाना बंदीच्या निर्णयाचं स्थानिकांनी जोरदार समर्थन केलंय. कबुतरांमुळे श्वसनाचे आजार होत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
मराठी एकीकरण समिती आंदोलन करते की कबूतरखाना हा बंद राहावा. तुम्ही स्थानिक रहिवासी म्हणून तुमची काय भूमिका आहे?
जे आता सध्या जे चालू आहे, तर कबूतरखाना बंद व्हावा, कारण यासाठी असं आहे की त्यापासून खूप त्रास होतो आहे. वयस्कर समजा आता हे सिनियर सिटीजन आहेत वगैरे.
त्या कबुतरांचं योगदान काय? तर हे योगदान आहे की इथे तुम्ही बघा, आम्हाला या सगळ्या खर्च करून जाळ्या लावायला लागल्या. का लावायला लागल्या? अख्खी कबुतरं येतात, त्यांची विष्ठा येते. आज आम्ही एसीचे मशीन ठेवलेली आहे, त्या मशीनवरती ते बसतात, तिथे त्यांची विष्ठा पडते आणि त्याच्यातून त्या ह्याच्यातून जर एसीमध्ये जर माणसं जात लागले, समजलात, तर रोगराई प्रसिद्ध होते.
माझं तर वैयक्तिक मत असं आहे की बहुतेक सरकारला दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करून दंगल घडवायची असेल, कारण का ज्या अर्थी ह्या प्रकरणात हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, कबूतरखान्याच्या विरोधात स्टेटमेंट करूनही जैन धर्मियांनी शस्त्राचे विषय काढूनही अद्याप त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही किंवा कबूतरखान्यावर काही कारवाई करत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.